नमस्कार, आज आपण कटोरी चाट करणार आहोत. त्यासाठी मी मैदा घेतलेला आहे एक बाउल आणि मीठ घेतलेला आहे आणि ओवा घेतलेला आहे. चला तर आपण डो कसा बनवायचा ते बघूया आपण कटोरीसाठी. मैदा घेतलेला आहे एक वाटी, मी मैदा घेतला होता एक वाटी घेतलेला आहे. याच्यामध्ये कोण कोण कॉर्नफ्लॉवर टाकतो पण मी टाकलेलं नाही आहे. मीठ घेतलेलं आहे चवीपुरता, आपण ओवा घेतलेला आहे, आपल्या अंदाजानुसार घ्यायचा आहे ओवा. आता हे करून घ्यायचं, टाकून घेते ओवा. एक चमचा तेल टाकू आपण त्याच्यामध्ये, एक चमचा तेल टाकून घेऊ. हे चांगलं मिक्स करायचं हे सगळं असं छान असं मिक्स करून घ्यायचं. हे पहा किती छान झालेलं आहे. असं मळून घ्यायचं आपण हे व्यवस्थित, जास्त पातळ अशी लाटून घेतलेली आहे मी. आता हे काट्याच्या साहाय्याने सगळीकडे असे टोचे मारून घेऊ आपण ह्याला. एक वाटी घ्यायची अगदी व्यवस्थित अशी जरा असंच आपण दुसरं पण करू. 2-3 एकदम सोडायला येतात ना. वाटी घेतलेली आहे, वाटीला लावून घेऊ आपण. हे का सेम प्रोसेस तशीच करायची. ह्याचा आकार व्यवस्थित आलाय तरी पण हाताने जर वर खाली करू आपण याला. तेल तापलेलं आहे आपलं व्यवस्थित. आता ह्याच्यामध्ये हे एक एक सोडून घेऊ. तेल गरम आहे, जरा अंदाज करा. ग्लास पण टाकून घेऊ, ग्लासला धरावं लागेल. जर खालचा रोल सुटत नाही तर असंच धरून ठेवू. गॅस बारीक करा, नाही तर कटोरा जळून जातील आपल्या. हो का, सुटली का वाटी? आपोआप सुटते ते.
नाही जरी सुटली तर चमच्याच्या साहाय्याने किंवा वाटीच्या साहाय्याने असं सोडून घेऊ. बघा किती छान कटोरी आली, गल्लाची खूप छान आली वाटीपेक्षा. वाटीपेक्षा दोन्ही बाजूने आपण शेकून घेऊया. वाटीपेक्षा गल्ला. आपण कटोरीसाठी आपण चाट बनवू. त्यासाठी मी छोले घेतलेले आहेत, रात्री भिजवले होते, सकाळी कुकरला लावून घेतलेले आहेत. थोडं मीठ टाकून शिजून घेतलेले आहे, ते टाकून घेऊ आपण, सगळे टाकून घेऊ. मग बटाटा टाकून घेऊ आपण, शिजवलेला बटाटा आहे तो टाकून घेऊ, शिजवलेला बटाटा सगळा. मग त्याच्यामध्ये कांदा टाकू आपण. लहान पोरं खाणार आहेत त्यामुळे जास्त काही वापरत नाही मी कांद्याचा वापर जास्त करत नाही. थोडा कांदा टाकलेला आहे. ही स्टफिंग बनवून ठेवली ना पटकन तयार होते मग ती, नाही तर एक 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 टाकत बसले की ते खूप उशीर पण लागतो आणि ते सॉफ्ट पण होतात पुऱ्या. मग आपण टाकू त्याच्यामध्ये मीठ टाकू, जरा मीठ घेतलेलं आहे मी, मीठ टाकून घेते. त्याच्यामध्ये टोमॅटो टाकून घेते मी, सगळा थोडा ठेवते. त्याच्यामध्ये आपण भाजलेल्या जिऱ्याची पूड घेऊ, थोडी छान लागते. तांबडा तिखट टाकू, थोडं थोडं टाकू, लहान पोरं खाणार आहेत त्यामुळे जास्त नाही टाकत, थोडं. चिंच आणि खजूरची चटणी टाकू आपण, हे जास्त जरा टाकू, बाकी लिंबू वापरणार नाहीये मी, त्यामुळे ही जरा जास्तच टाकू. पुदिना आणि कोथिंबीरची चटणी टाकू आपण, ही हिरवी चटणी थोडी, हिरवी चटणी टाकून घेऊ थोडी. थोडी फरसाण, माझ्याकडे फरसाण होतं ते फरसाण टाकून घेते. बुंदी टाकतात, कोण चिप्स टाकतात, पण मी फरसाण टाकते, चव छान येते.
थोडीशी कोथिंबीर टाकू सजावटीसाठी, थोडी ठेवू आपण. आता दही टाकू, फेटलेली दही आहे ते टाकू. गोड आहे दही, घरीच लावलेली आहे. जास्त टाकू जरा. चला आता चालू करू भरायला. थोडं थोडंच टाकू. थोडा पेरी पेरी मसाला टाकू, धने जिरे पावडर टाकू थोडी चव येण्यासाठी, थोडी धने जिरे पावडर. सगळ्या ह्याच्यावर टाकून घेतलेले आहे. तिखट टाकत नाहीये मी. कांदा टाकलेला आहे, थोडी कोथिंबीर टाकते, थोडी उगं. वाव, सुंदर दिसते बघा. आता याच्यावर दही टाकू थोडं थोडं, उगं थोडी टाकू. आता मेन हे डाळिंबाचे दाणे ते टाकून घेऊ भरपूर असे. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. सगळ्यांचाच आवडता पदार्थ आहे हा कटोरी चाट. मुलांसाठी खास बनवला मी आज. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अशाच नवीन नवीन पदार्थांसाठी माझ्या चॅनेलला भेट द्या. एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागते.